पितृपक्षाचा चमत्कार. वृश्चिक राशीला मिळणार नातेवाईकांपासून सुख, देवांकडून कृपा आणि पितरांकडून धनलाभ. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. भारतीय परंपरेत पितृपक्ष हा एक अत्यंत पवित्र आणि संवेदनशील काळ मानला जातो. या काळात आपण केवळ आपल्या पितरांची आठवण करून त्यांना श्राद्ध, तर्पण, दानधर्म करतो असे नाही, तर या दिवसांमध्ये पूर्वज आणि जिवंत वंशज यांच्यातील अदृश्य नात्याची ऊर्जा अधिक प्रभावीपणे सक्रिय होते. ज्योतिषशास्त्र सांगते की पितृपक्षात सूर्य, चंद्र आणि इतर ग्रहांची विशिष्ट स्थिती अशी असते की पितरांच्या आशीर्वादाची थेट अनुभूती आपल्या जीवनावर होते. हा काळ जणू पृथ्वीवरील आणि अदृश्य जगातील पूल असतो. दोन हजार पंचवीसचा पितृपक्ष वृश्चिक राशीच्या लोकांसाठी विशेष महत्त्वाचा ठरणार आहे, कारण या काळात निर्माण होणारे ग्रहयोग त्यांच्या आयुष्यात मोठा बदल घडवणार आहेत. इतक्या दिवसांपासून ज्यांना घरगुती मतभेद, नातेवाईकांतील दुरावा, अडकलेले पैसे किंवा आयुष्यातील स्थैर्य मिळत नव्हते, त्यांच्यासाठी हा पितृपक्ष नवा अध्याय लिहिणारा ठरणार आहे. गुरु आणि चंद्राची दृष्टी, शनीची स्थिर ऊर्जा आणि राहुकेतूचा शांतीकडे झुकणारा प्रभाव, या सगळ्यामुळे वृश्चिक राशीला तीन पातळ्यांवर आशीर्वाद मिळणार आहे. एक, नातेवाईकांपासून सुख, जे संबंध थंड पडले होते ते पुन्हा उबदार होणार. दोन, देवांकडून कृपा, प्रार्थना आणि श्रद्धेला थेट फळ मिळणार. आणि तीन, पितरांकडून धनलाभ, ज्या गोष्टी अडकल्या होत्या त्यावर अचानक मार्ग निघणार. यामुळे हा पितृपक्ष वृश्चिक राशीसाठी केवळ धार्मिक महत्त्वाचा नाही, तर आयुष्याला नवी दिशा देणारा एक आध्यात्मिक व आर्थिक चमत्कार ठरणार आहे. एक, नातेवाईकांपासून मिळणारं सुखाणी आधार. वृश्चिक राशीचे लोक अनेकदा संशयी स्वभावामुळे किंवा मनातील हट्टीपणामुळे नातेवाईकांशी दुरावतात. पितृपक्षात मात्र ही दुरावलेली नाती पुन्हा जुळून येतील. ज्यांनी तुम्हाला पाठ फिरवली होती तेच तुमच्या पाठीशी उभे राहतील. नातेवाईकांशी फोनवर किंवा प्रत्यक्ष भेटीत मनातील गाठी सुटतील. एखाद्या मोठ्या कौटुंबिक कार्यात म्हणजे लग्न, गृहप्रवेश, धार्मिक समारंभ तुम्हाला मध्यवर्ती भूमिका मिळेल. भावंडांमधील तणाव संपून परस्पर समजूत वाढेल. ज्येष्ठांकडून आशीर्वाद आणि धाकट्यांकडून प्रेम मिळेल. हा काळ तुमच्यासाठी घराची खरी ताकद म्हणजे नात्यांचा आधार हे प्रत्यक्षात अनुभवण्याचा असेल. दोन, देवांकडून कृपालाभ. वृश्चिक राशीवर पितृपक्षात चंद्र आणि गुरुची विशेष दृष्टी पडणार आहे. हा योग प्रार्थना आणि श्रद्धेला थेट फळ देणारा आहे. मंदिरात केलेली प्रार्थना त्वरित ऐकली जाईल. कुणीतरी तुम्हाला देवदर्शन किंवा तीर्थयात्रेची संधी मिळवून देईल. एखादी जुनी मुराद जिच्यासाठी तुम्ही देवाला साकडे घालत होता ती पूर्ण होईल.
अचानक एखाद्या देवास्थानाशी, संताशी किंवा आध्यात्मिक व्यक्तीशी तुमचा संपर्क येईल. स्वप्नातही देवदर्शन होऊ शकते, जे भविष्यातील यशाची चाहूल देईल. हा काळ जणू आकाशातून तुमच्या प्रार्थनांना प्रतिसाद मिळण्याचा आहे. तीन. पितरांची कृपा आणि धनलाभ. पितृपक्षात पितरांचे स्मरण केल्याने त्यांच्या आशीर्वादाने दडपलेल्या गोष्टी मुक्त होतात. वृश्चिक राशीसाठी हा धनलाभाचा काळ असेल. अडकलेले वारसा हक्काचे पैसे किंवा मालमत्तेचे प्रश्न सुटतील. घरातील वृद्धांचा आशीर्वाद घेतल्याने आर्थिक सुगमता येईल. नोकरीत अचानक बोनस किंवा आर्थिक लाभ मिळेल. जुने देणे परत मिळण्याची शक्यता आहे. एखादी लॉटरी, अचानक मिळालेला नफा किंवा गुंतवणुकीतून मोठा फायदा होईल. हे धन केवळ भौतिक लाभ नाही, तर पितरांकडून मिळालेला आशीर्वाद म्हणून टिकाऊ व लाभदायक ठरेल. चार. व्यवसाय आणि करिअरमध्ये सकारात्मक बदल. पितरांचे आशीर्वाद केवळ घरापुरती मर्यादित नसतात, ते बाहेरील जीवनालाही दिशा देतात. वृश्चिक राशीच्या करिअरमध्ये नवे बदल दिसतील. कामात अडकलेले प्रोजेक्ट वेगाने पूर्ण होतील. वरिष्ठ अधिकारी तुमच्या मेहनतीची दखल घेऊन पदोन्नती देऊ शकतात. व्यवसायात नवे कॉन्ट्रॅक्ट, नवे ग्राहक मिळतील. एखादा जुना अडथळा जो तुमच्या प्रगतीत अडसर होता, तो अचानक दूर होईल. नोकरी शोधणाऱ्यांना योग्य संधी मिळेल. हा काळ म्हणजे मेहनतीला फळ मिळणारा आणि अडथळ्यांचे दरवाजे उघडणारा आहे. पाच. आरोग्यात सुधारणा. वृश्चिक राशीचे लोक मानसिक तणावामुळे अनेकदा आजारी पडतात. पितृपक्षात पितरांची कृपा आणि देवांकडून मिळणारी शांती तुमच्या आरोग्याला नवसंजीवनी देईल. जुने आजार बरे होण्याची चिन्हे दिसतील. मानसिक बेचैनी व तणाव कमी होईल. झोपेची गुणवत्ता सुधारेल. योग, ध्यान, प्रार्थना यांची आवड निर्माण होईल. अचानक मिळालेल्या आरोग्य लाभामुळे आत्मविश्वास वाढेल. यामुळे तुम्हाला शरीर, मन दोन्ही स्तरावर नवा संतुलन अनुभवता येईल. खास उपाय पितृपक्षात वृश्चिक राशीसाठी. पितरांना संतुष्ट करण्यासाठी व देवतांची कृपा मिळवण्यासाठी खालील उपाय विशेषतः वृश्चिक राशीला अत्यंत लाभदायक ठरतील. एक. कावळ्यांना अन्नदान. रोज सकाळी शिजवलेले अन्न, भात किंवा पिंड कावळ्यांना द्यावे. कावळ्यांना अन्न मिळणे म्हणजे पितरांनी ते स्वीकारले असे मानले जाते. यामुळे घरातील अडथळे कमी होतात आणि धनप्राप्तीचा मार्ग खुला होतो. दोन. तर्पण व श्राद्ध. योग्य पद्धतीने तर्पण केल्यास पितरांचा आत्मा प्रसन्न होतो. जर घरी पंडित बोलवणे शक्य नसेल, तर एखाद्या तळ्यात किंवा नदीत पाण्यात तीळ व पुष्प टाकून ओम पितृभ्यः नमः असा जप करावा. यामुळे पितरांच्या अज्ञात ऋणातून मुक्ती मिळते. तीन. दानधर्म. पितृपक्षात गरजूंना अन्न, वस्त्र, गूळ, तूप, तांदूळ दान करावे. यामुळे पितरांचा आशीर्वाद घरभर शांती आणि समृद्धी आणतो. चार. पिंपळ पूजन. शनिवारी पिंपळाच्या झाडाला पाणी घालून सात प्रदक्षिणा कराव्यात. शक्य असल्यास तिथे दीप प्रज्वलित करावा.
पिंपळ हे पितरांचे व देवतांचे निवासस्थान मानले जाते, त्यामुळे पितरांची कृपा लवकर लाभते. पाच. जपस्तोत्र. गीतेचे पंधरावे अध्याय म्हणजे पुरुषोत्तम योग रोज पठण करावे. विष्णू सहस्त्रनाम किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि आत्म्याला शांती मिळते. सहा. पूर्वजांच्या वस्तूंचा सन्मान करावा. घरात पूर्वजांचे फोटो, वस्तू किंवा स्मरणचिन्हे असेल तर त्याची स्वच्छता करून त्यासमोर दिवा लावावा. यामुळे पूर्वजांशी नाते दृढ होते आणि त्यांचा आशीर्वाद लाभतो. पितृपक्ष दोन हजार पंचवीस हा वृश्चिक राशीसाठी जीवनात मोठा बदल घडवणारा काळ आहे. घरातील नातेवाईकांशी जुळणारी नाती, देवांकडून मिळणारी दिव्य कृपा आणि पितरांकडून येणारा धनलाभ हे तिन्ही एकत्र मिळणे म्हणजे जणू आयुष्याला नवा आधार देणारा त्रिवेणी संगम आहे. वृश्चिक राशीच्या लोकांनी या काळात केवळ सांसारिक सुखाकडे लक्ष न देता आध्यात्मिक प्रगतीकडेही पाऊल टाकणे गरजेचे आहे. कारण पितरांची कृपा केवळ धन देत नाही, तर मनशांती, कुटुंबातील ऐक्य आणि आत्मिक उन्नतीचेही दान करते. हा काळ जणू ब्रह्मांड तुमच्यासाठी नवा संदेश देत आहे. भूतकाळातील तुटलेली नाती जोडून, वर्तमानातील अडचणी दूर करून आणि भविष्यातील आनंदाचा दरवाजा उघडून पितर तुम्हाला नव्या मार्गावर घेऊन चालले आहेत. शेवटचा संदेश आहे, प्रिय वृश्चिक राशीच्या व्यक्तींनो, पितृपक्ष हा केवळ धार्मिक परंपरेपुरता मर्यादित नाही, तर तो आपल्या जीवनाचा एक आध्यात्मिक टर्निंग पॉइंट आहे. हा काळ आपल्याला सतत आठवण करून देतो की आपण एकटे नाही. आपल्या मागे असंख्य पूर्वजांचे आशीर्वाद, त्यांचे अनुभव आणि त्यांचे अपूर्व स्वप्न उभी आहेत. या काळात तुम्हाला जाणवेल की कित्येक वर्ष दडपून ठेवलेली दुःखे, अपयशे किंवा नात्यातील कटुता अचानक विरघळून जाईल. नातेवाईकांचा आधार, देवांची कृपा आणि पितरांचा आशीर्वाद या तिन्हींची साथ मिळाल्यावर तुमच्या जीवनात नक्कीच चमत्कारिक बदल होईल. यातला खरा संदेश असा आहे की नात्यांची कदर करा, कारण तेच तुमचे खरे बळ आहे. देवाला विश्वासाने शरण जा, कारण तेच संकट काळोखातून मार्ग दाखवतात. आणि पितरांना श्रद्धेने स्मरा, कारण तेच तुमच्या जीवनाला अदृश्य पण अढळ शक्ती देतात. हा पितृपक्ष तुम्हाला सांगतोय की गेल्या काळातील जखमा विसरून नव्या उजेडाकडे चला. पितरांच्या आशीर्वादाने तुमचं आयुष्य पुन्हा नव्याने फुलणार आहे. आता तुमचे भाग्य बदलायला सज्ज आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु देवदत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.